पेसा भरती त्वरित सुरू करा, बिरसा फायटर्सची मागणी. 17 संवर्गातील आदिवासी कर्मचाऱ्यांची पेसा भरती तात्काळ सुरू करा अशी मागणी बिरसा फायटर जिल्हा शाखा नंदुरबार संघटनेकडून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, मंत्रालय मुंबई यांना तहसीलदार, तहसील कार्यालय शहादा जिल्हा यांच्यामार्फत करण्यात आली आहे. यावेळी बिरसा फायटरचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशील कुमार पावरा, नंदुरबार जिल्हा कार्याध्यक्ष कुंदन मोते, राणीपूर गाव शाखेचे रवींद्र पवार, दिलीप ठाकरे, संगीता ठाकरे, अंबापूर गाव शाखेचे सतीश पावरा, सुरेश पावरा आदी कार्यकर्ते उपस्थित होते. maharashtra राज्यातील आदिवासी कर्मचाऱ्यांच्या 17 संवर्गातील पेसा भरतीला माननीय न्यायालयाच्या आदेशानुसार स्थगिती देण्यात आलेली आहे. त्यानुसार आदिवासी उमेदवारांची भरती प्रक्रिया होत नाहीये, फक्त बिगर आदिवासी उमेदवारांची भरती प्रक्रिया सुरू आहे. म्हणून आदिवासी उमेदवारांचं प्रचंड मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. पालघर जिल्ह्यातील बिगर आदिवासी याचिकाकर्त्यांनी माननीय उच्च न्यायालयात दाखल केलेली आहे. त्यानुसार विद्यार्थ्यांच्या भरती प्रक्रियेतील निकालानंतरही नियुक्तीपत्र देण्यात आलेलं नाहीये. अनेक सुशिक्षित उमेदवार बेरोजगार झालेले आहेत. काहींची वयोमर्यादा संपुष्टात येते. त्यामुळे आदिवासी बांधवात सर्वत्र नाराजी निर्माण झाली आहे. बिगर आदिवासींची भरती प्रक्रिया सुरू व आदिवासी उमेदवारांची भरती प्रक्रिया बंद असल्यामुळं आदिवासी उमेदवारांवर फार मोठा अन्याय होतोय. म्हणून 17 संवर्गातील आदिवासी कर्मचाऱ्यांची पेसा भरती प्रक्रिया तात्काळ सुरू करण्यात यावी, अन्यथा बिरसा फायटर्स संघटनेकडून राज्यभर तीव्र आंदोलन छेडण्यात येईल याची नोंद घ्यावी, असा आंदोलनाचा इशारा बिरसा फायटर्स संघटनेकडून शासनास देण्यात आला आहे.
वर्गातील आदिवासी कर्मचाऱ्यांची पेसा भरती त्वरित सुरू करा अशी आमची बिरसा फायटर संघटनेची मागणी आहे. या मागणीचं निवेदन आम्ही माननीय तहसीलदार शहादा यांना आमच्या बिरसा फायटर्स संघटनेतर्फे दिलेलं आहे. पालघर येथील बिगर आदिवासी उमेदवारांनी पेसा भरतीच्या विरोधात माननीय उच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल केलेली आहे. तेव्हापासून राज्यात आदिवासी बहुल भागामध्ये पेसा भरती ही स्थगिती करण्यात आलेली आहे, पेसा भरती बंद करण्यात आलेली आहे. फक्त बिगर आदिवासी उमेदवारांची भरती करण्यात येते, आदिवासी उमेदवारांची भरती घेण्यात येत नाही. त्यामुळे आदिवासी उमेदवारांवरती फार मोठा अन्याय होत आहे. त्यांची वयोमर्यादा संपुष्टात येत आहे, त्यांची नोकरीची चिंता ही वाढत चाललेली आहे. अनेक उमेदवार हे सुशिक्षित बेरोजगार झालेले आहेत, त्यांच्यामध्ये प्रचंड नाराजी निर्माण झालेली आहे. आदिवासी लोकांमध्ये याबद्दल प्रचंड असंतोष निर्माण झालेला आहे. या उमेदवारांनी शिकून डिग्र्या घेऊन काय गुन्हा केलेला आहे का? म्हणून ही जी भरती आहे ही त्वरित राज्य शासनाने सुरू करावी अशी आमची बिरसा फायटर संघटनेची मागणी आहे. अन्यथा आम्ही राज्यभर बिरसा फायटर संघटनेतर्फे आंदोलन छेडणार आहोत. जय बिरसा, जय आदिवासी.